नमस्कार, MAVAL 24 तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. सह्याद्रीच्या डोंगर दऱ्यात राहणारे हे आदिवासी कुटुंबातील व्यक्ती, यांचं जगणं म्हणजे पावसाळ्याचे दिवस सुरू झाले की यांच्याकडे मोठ्या प्रमाणात खेकडे असतात आणि हे आरोग्यासाठी चांगले असतात. या ठिकाणी कामशेत उड्डाण पुलाजवळ यांचं जे हे मच्छी मार्केट आहे, म्हणजे काही वेळामध्ये हे या ठिकाणी येतात आणि काही तासामध्ये सर्व खेकडे मासे पकडून आणलेले ते त्यांचे विकली जातात. आता या ठिकाणी आता खेकड्याचा सीझन सुरू आहे, तर हे किती रुपयाला वाटा असतो, काय सांगाल?
तो वाटा 700 रुपयाला असतो.
बर, किती रुपयापर्यंत हा वाटा?
हा मोठा 700ला आहे, बारीक 500ला.
बर, काय नाव तुमचं?
हिरा वाघमारे.
बर, किती वाजता तुम्ही खेकडे पकडायला जाता आणि खेकड्याबद्दल काय सांगाल? खेकडे खाण्यासाठी कसे असतात?
खेकडी चांगले असतात खाण्यासाठी.
बर, पकडायला कधी जाता?
पकडायला 5 वाजता जातो.
10ला घरी येतो रात्रीच्या. रात्रीच्या घरी 5 वाजता गेलं का 10 वाजता घरी यायचं खेकडी पकडून.
बर, अशा पद्धतीनं. बरं, हे कोणते मासे आहेत? काय नाव तुमचं?
मंगल.
हा?
मंगल.
बर, कोणते मासे आहेत काय?
खौल आहेत ते.
कुठं पकडले?
पवना डॅमला.
बर, किती वाजता पकडाय गेले?
आम्ही सकाळी 7 वाजता जातो.
बर, कसे किलो आहेत?
150 रुपये.
150 रुपये. बर. काय नाव तुमचं आणि कुठले खेकडे पकडलेत? हे जरा वेगळेच वाटले.
हे मोठे मोठे.
मोठे का मोठे?
मोठे.
हा, तर काय याचं विशेष काय आहे?
विशेष म्हणजे हे मोठे डोंगरात असतात आणि डोंगरात जायला लागतं पकडायला. आता हे कसं दिसतात बघा बरं तुम्हाला. हे बघा, असे पकडायला गेलो तर आपण असं जर हात लावला, असा हात लावला तर ते दोन्ही या नांगुड्यांनी पकडतात. आता मी बांधलेत आणि दोन्ही नांगुड.
काय तुम्हाला इथं आता तुम्ही रस्त्याच्या कडेला बसताय मासे विकायला, काय सुविधा पाहिजे?
काय करणार, काही सोय नाही आम्हाला, म्हणून तर आम्ही करणार. काही सोय नाही आम्हाला गरीब लोकांना.
बरं, काय सुविधा पाहिजे?
आम्हाला सोय पाहिजे असं बसायला कुठं आम्हाला कसले तुमचे धान्य बिन्य येतात ते पण ते धान्य बिन्य ते तरी तुमचा यायला पाहिजे. तरी आम्ही हे कशाला मग हे करलं असतं, हे तरी कशाला केलं असतं मग कशा आम्ही रानावनात फिरला असतं या अशा डोंगरात कुठं पावसात.
बरं, आता तुमचं जगणं कसं असतं? वर्षभर तुम्ही काय काय काम करता?
वर्षभर आता ज्यांना कामं करतात ते कुणी कुणाला शेतात जातात, कुणाच्या पण मजूर मजूर करतात आणि कोणी नाही जात ते काय करणार?
बर, तुम्हाला काय जातीचे दाखले, आधार कार्ड, पॅन कार्ड ह्या सुविधा मिळालेल्या आहेत का?
माझं आहे आपलं फक्त माझं आधार कार्ड, फक्त दुसरं काही नाही दिले. मस्त आम्ही हे केलं पण कुणी काही नाही दिलं.
बर, तुम्हाला घरकुल योजना वगैरे?
काहीच नाही, घरकुल पण नाही, काहीच नाही. म्हणून आम्ही असे हे पकडायचं आणि खायचं.
तर बरेच जण या ठिकाणी आहेत आणि ग्राहक या ठिकाणी खरेदीला येतात. हा, काय नाव तुमचं आणि हे कोणते खेकडे म्हणायचं?
नाव काय तुमचं?
निर्मला बारको जाधव.
बरं, हे कोणते खेकडे, काय खेकड्याबद्दल काय सांगाल?
नदीला जातो आम्ही धरायला.
हा, ही नदीची खेकडे आहे. हे किती रुपयाला वाटा?
त्या घेतात 500, 300ला असे घेतात.
250 रुपयाला 300-250 रुपयाला जातो. 500 रुपयाला सांगितलं तर 250-300 रुपये देतात.
तर अशा पद्धतीनं हे मावळ तालुक्यामधले हे आदिवासी कुटुंबामधले. बरं, काय नाव तुमचं आणि काय काय सुविधा पाहिजेत तुम्हाला?
माझं नाव स्वाती जाधव आहे. हे लोळे आहेत, हे मरळे. आम्हाला इथं बसायला जागा नाहीये, तर आम्हाला जागा करून द्यावी एवढीच इच्छा आहे आमची.
काय नाव आणि हे कोणता मासा आहे, काय सांगाल?
वांबी आहे.
हा, हे कुठली वाम म्हणायचं, काय हिच्याबद्दल माहिती?
नदीची वांब आहे ती.
हा, आणि दुसरे आणखी कोणते मासे?
ही चिलापी आहे नदीची.
नदीची चिलापी कशी किलो, काय भाव?
ही 150 रुपये पावशेर, 600 रुपये किलो आहे आणि 200 रुपये किलो आहे. ही 200 रुपये किलो, ही 600 रुपये किलो.
कोणते मासे आणले, काय नाव तुमचं?
लता वाघमारे.
हा, कोणते मासे आणले?
मळवे आहेत लोळ्या.
काय विशेष मळव्याचं?
कसं ते पकडून आणतो आम्ही ना जाळ्याने आणि वापायचं.
तर इथून जी लाईन सुरू होती यामध्ये अनेक जण खेकडे मासे पकडून आणत असतात. कोणते खेकडे, काय नाव तुमचं?
शायला बघून वाघमारे.
काय काय कधी पकडायला जाता, कसं विकता?
रात्रीच्या जातो ना.
बर, रात्री गेल्यानंतर रात्री भीती वाटत नाही का तुम्हाला?
भीती वाटते, मग काय करायचं? भीती वाटली नाही वाटली मग आणायचं धरून ना काय.
बर, किती रुपयाला वाटे देता?
आता हे मोठा आहे तो देतो आम्ही 300-400 रुपयाला.
बर, अशा पद्धतीनं मावळ तालुक्यातील सह्याद्रीच्या डोंगर रांगामध्ये राहणारे हे आदिवासी कुटुंबातील हे महिला आहेत. त्यांचे पुरुष मंडळी रात्रीच्याला मासे पकडायला जातात आणि ते मासे घेऊन येतात. इथं हे मासे खरेदी करण्यासाठी जे ग्राहक आहेत त्यांची मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थिती असते. काही वेळातच या ठिकाणी मासे पकडण्यासाठी येतात. तर आजी आहे. आजी, काय खरेदी करण्यासाठी आलात तुम्ही?
खेकडं.
बर, काय म्हणजे खेकडे खाल्ल्याने काय होतं, काय विशेष?
आता एवढं काय, आम्ही लहानपणापासून खेकडे मासे खात होतो. आमचं गाव आहे मुळशी पौड. आम्ही आलो तिकडं खामशेतला. म्हणजे
काय म्हणजे ह्या लोकांची मासे फ्रेश असतात, ते पकडून जिवंत आणतात या ठिकाणी, त्याबद्दल?
हो, चांगले असतात.
काय काय खरेदी करण्यासाठी आलात, कसे इथल्या माशाबद्दल काय सांगणार?
खेकडेच घ्यायला आलो होतो आम्ही, पण जसं पाहिजे तसं इकडचा रेट जो आहे ना तो खूप टाईट आहे. आम्ही आमच्या तिकडे घेतो 50 रुपये.
किती तुमच्या इकडे किती
आमच्याकडे 50 रुपयाला एक खेकडे भेटते आणि ह्यांच्याकडे आज 700 रुपयाला 7 खेकडे देतात.
तर तितके मेहनत पण तितकी असते.
हा, मेहनत आहे, मेहनत आहे, मेहनत आहे.
एखादा खेकडा पकडताना एखादा खेकडा बोट पण तोडू शकतो.
हा, मेहनत आहे याच्यामध्ये पण मेहनत आहे.
हा, आणि आपण रात्री जर पकडायला गेलो तर आपल्याला खेकडा नाही, आपण तिकडेच वाकडे होऊ ना.
हो हो बरोबर.
तर हा, काय नाव तुमचं?
भाऊराव हरिभाऊ पवार.
बर, काय काय घेण्यासाठी आलात?
आम्ही ते कोणची माशी घ्यालो मी? लोळ्या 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 घ्यायच्या होत्या.
तर अशा पद्धतीनं ग्राहकांची या ठिकाणी गर्दी होते आणि एकाच एक तास दीड तासामध्ये सर्व हे खेकडी मासे विकली जातात. तर कामशेत उड्डाण पुलाजवळ या ठिकाणी जे हे आदिवासी व्यक्तींचं जे हे मच्छी मार्केट आहे, यामध्ये जसा सीझन असेल तसं या ठिकाणी आता खेकड्याचा सीझन सुरू झालेला आहे आणि खेकड्याचा सीझन सुरू झाल्यामुळं प्रत्येकांकडे याकडे खेकडेच येतं.
जागा पण थोडं पाहिजे बसायला, जागा बसायला इथं पाहिजे, पण ना मासे कापायला पण पाहिजे. अर्धा अर्धा किलोचं, एक एक किलोचं असं आम्हाला कापून देत नाही हो इथं. ते कापायला पण पाहिजे आम्हाला.
बर बर.
हा, ते पण.
तर या लोकांच्या असणाऱ्या अडचणी या ठिकाणी सांगण्यात आलेल्या आहेत. तर या ठिकाणी ढगे आहे. ढगे, काय काय सांगशील मच्छी मार्केट बद्दल? आता हा, नीट असं सांग.
आपल्याला इथे फक्त बसायला जागा पाहिजे आणि हे सगळ्यांचं नियोजन पद्धत तुम्ही आखा.
हा. बर, ही ढगेची मागणी आहे. आणि आपण जर या ठिकाणी या मच्छी मार्केटची म्हणजे
आणि इथं लोकांनी गाड्या आहे ना, गाड्या
काही तासामध्येच ग्राहक या ठिकाणी येतात आणि पटकन मच्छी खेकडे जे काही आहेत
बाबा इकडे कॅमेरा बाबा.
नदीचे धरणाचे या ठिकाणी खरेदी केली जाते. तर अवश्य एकदा मावळ तालुक्यातील कामशेत ग्रामपंचायत हद्दीतील कामशेत उड्डाण पुलाच्या लगत असणारे हे मच्छी मार्केट आहे, या मच्छी मार्केटला भेट द्या आणि यांच्या असणाऱ्या ज्या अडचणी आहेत त्या ग्रामपंचायतींनी या लोकांसाठी एखादं मच्छी मार्केट उभं केलं पाहिजे, कारण यांची ही गरज आहे.
जागा पण पाहिजे आम्हाला मासे विकायला, इथं जागा पण पाहिजे. आणि एक एक दोन दोन किलोचे मासे भेटतात, ते आम्ही तसेच विकतो. ते कापायला पण.
बर, मला सांगा की तुम्ही एवढं धावपळ करता, हे करता, घरी राहणाऱ्या महिलांना बरेचसे आजार होतात, तुम्हाला काही आजार वगैरे असतात का?
माझा आहे आम्हाला, मग काय करू, कोण देणार आम्हाला हे आणून?
पण कंटिन्यू तुम्ही पळत असता, ऊन वारा पाऊस काहीच असत.
<laughs> मग आता आजार असला नसला.
तर अशा पद्धतीनं कामशेत येथील हे आदिवासी कुटुंबातील जे नागरिक आहेत यांचं मच्छी मार्केट आहे आणि या मच्छी मार्केटला विक्रेत्यांची प्रचंड असा प्रतिसाद जे खरेदी करण्यासाठी येणारे जे ग्राहक आहेत प्रचंड संख्येने या ठिकाणी येतात आणि काही तासातच यांचे खेकडे मासे विकून मोकळे होतात. तर यांना जागेची समस्या आहे, यांना चिखलामध्येच बसावं लागतं. तर यांना विशेष असं काहीतरी जागा देणं हे गरजेचं आहे. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.
दाखवा.